शरद पवार यांच्या दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने नाशिकमध्ये भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. आपल्यासोबत आता राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार भुसारा सर आहेत. अ, सर, नेमकं काय कारण आहे आज मोर्चा काढण्याचं?
या महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, अवकाळी पाऊस, कर्जमाफी, वीज बिल माफी या सर्व मुद्द्यांवर जनतेचे प्रश्न सरकारच्या दरबारात मांडण्यासाठी हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सरकारने जी खोटी आश्वासने दिली आणि आश्वासने देऊन ती पूर्ण केली नाहीत, यासाठी सरकारला जाग आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे. Nashik जिल्ह्यातून आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यांमधून अतिशय उत्साहाने शेतकरी, कामगार, कष्टकरी या ठिकाणी मोर्चात सहभागी होणार आहेत आणि झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही हा अत्यंत निगडीचा प्रश्न लोकांसाठी आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत.
खरं तर आज राज्यभरातील स-, तमाम नेते असतील किंवा क-, कार्यकर्ते असतील हे नाशिकमध्ये आता दाखल झालेले आहेत. नेमकी मोर्चा काढण्यामागची पार्श्वभूमी काय आहे?
नाही, नाशिकमधून नेहमीच क्रांती होत आलेली आहे. काँग्रेसचं सुद्धा अधिवेशन नाशिकमधून झालं होतं, पण त्या काळामध्ये पंडित नेहरू, महात्मा गांधींचा सहभाग त्यामध्ये होता. Nashik ही आंदोलनाची भूमी आहे, Nashik ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि या नाशिकच्या भूमीतून पूर्ण राज्यामध्ये नाही तर देशामध्ये एक संदेश देण्यासाठी आजचा हा मोर्चा आम्ही नाशिकमध्ये आयोजित केलेला आहे.
मुख्यमंत्र्यांनी Nashik जिल्हा हा दत्तक घेतलेला होता, परंतु तसा पाहायला गेलं तर Nashik जिल्ह्याचा तेवढा विकास झालेला नाही. संपूर्ण Nashik हे खतगमय झालेलं आहे. काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांनी हा जिल्हा सात वर्षापूर्वी दत्तक घेतला होता, सात वर्ष उलटून गेले, अजून किती वाट पाहायची? आणि आपण सांगितलं खड्ड्यांचा जिल्हा झाला आहे, लोकांचे प्रश्न झाले, शेतकऱ्यांच्या अनेक आत्महत्या झाल्यात, शेतकऱ्यांना दिलासा दिला नाही, नुसतं नावाला दत्तक म्हणायचं आणि काम काही करायचं नाही, यासाठीच हा मोर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
खरं तर आता या मोर्चाला या ठिकाणून सुरुवात होते गोल्फ क्लब मैदानातून आणि या मोर्चाचा समारोप शरद पवार यांच्या सभेने होणार आहे. राहुल वाघ, Lok Shevay, Nashik.